शिवालय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं विधिमंडळ पक्ष कार्यालय. या कार्यालयात एकामागोमाग एक नेते येत होते. उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटील, ठाकरे गटाचे संजय राऊत, आदित्य ठाकरे, अनिल देसाई, अरविंद सावंत, अंबादास दानवे, शेकापचे जयंत पाटील, माकपचे अजित नवले, मनसेचे बाळा नांदगावकर, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असे अनेक नेते या कार्यालयात एकत्र आले. मनसे आणि मविआची दोन शिष्टमंडळं मुख्य निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक आयोगाची भेट घेणार असल्याच्या बातम्या मागच्या दोन ते तीन दिवसांपासून येत होत्या. मंगळवारी सकाळी विरोधी पक्षांची ही एकजूट दिसली आणि सगळ्या विरोधी पक्षातले मोठे नेते एकत्र आले. पण मंगळवारी नक्की काय घडलं? ठाकरे बंधू शरद पवार मंत्रालयात नेमके कशासाठी धडकले? निवडणूक अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत काय झालं? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मंगळवारी एका बाजूला मंत्रालयात मंत्रिमंडळाची बैठक सुरू होती, तर दुसऱ्या बाजूला मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर असलेल्या हॉलमध्ये मनसे आणि मविआचं शिष्टमंडळ आणि निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक झाली. विशेष गोष्ट म्हणजे हे शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना भेटण्याआधी मंत्री छगन भुजबळ यांनी चोक्कलिंगम यांची भेट घेतली. पण या दोघांच्या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे मात्र गुलदस्त्यातच राहिलं. मुळात मविआ आणि मनसेचं शिष्टमंडळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केलं होतं. या शिष्टमंडळात काँग्रेस आणि मनसे एकत्र येणार का अशीही चर्चा झाली. पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ एका बैठकीसाठी दिल्लीला गेल्यामुळे त्या शिष्टमंडळासोबत उपस्थित नव्हते. तर बाळासाहेब थोरात आणि वर्षा गायकवाड यांनी हजेरी लावली. पण राज ठाकरे यांनी मनसे नेत्यांसोबत या शिष्टमंडळाच्या बैठकीला हजेरी लावली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान मतचोरी झाल्याचा आरोप केला होता. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेबद्दल अनेक शंका उपस्थित झाल्या. निवडणूक प्रक्रिया आणि यंत्रणेमधले कथित दोष, मतचोरी आणि ईव्हीएममध्ये घोळ होण्याचे आरोप या प्रश्नांसाठी हे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाशी चर्चा करणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यानुसार हे नेते मंत्रालयात पोहोचले. यातलं एक शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकारी यांना तर दुसरं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाला भेटलं. या भेटीआधी निवडणूक आयोगाच्या सीईओंनी आपल्या दालनात एक बैठक सुद्धा घेतली अशा बातम्या आल्या. पण एस चोक्कलिंगम यांनी आमची बैठक झाली नाही, शिष्टमंडळाशी बैठक झाल्यानंतर माध्यमांना सविस्तर माहिती देऊ असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. दुपारी साडेबाराच्या सुमारास या शिष्टमंडळातले नेते शिवालय कार्यालयातून बाहेर पडले. त्यानंतर कार्यालयासमोरच असणाऱ्या मंत्रालयाच्या दिशेने हे नेते निघाले. खासदार संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं की अर्धा ते पाऊण तासाची वेळ निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडे मागण्यात आली आहे. साधारण पावणे एकच्या सुमारास सर्व नेते मंत्रालयात पोहोचले. त्यानंतर वरिष्ठ नेत्यांचं शिष्टमंडळ परिषद सभागृह क्रमांक पाच मध्ये एस चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी गेलं, तर दुसरं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी गेलं. दोन्ही शिष्टमंडळातले नेते हातात निवेदन आणि काही कागदपत्रे घेऊन भेटीसाठी पोहोचले होते. एका बाजूला ही बैठक सुरू असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना महाविकास आघाडी नाही तर महाकन्फ्यूज आघाडी आहे, त्यांना पराभव समोर दिसू लागला आहे अशी टीका केली. इकडे बैठकीत मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना उद्धव ठाकरे यांनी शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन दिलं. या निवेदनात मतदारांची वाढलेली कमी झालेली संख्या, निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता, निवडणूक आयोग खरंच स्वायत्त आहे का अशी लोकांच्या मनात उपस्थित झालेली शंका, एखाद्या व्यक्तीचं नाव का काढलं गेलं हे त्या व्यक्तीला का सांगितलं जात नाही, विधानसभेला वापरलेली ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस मधली नावं वाढवलेली यादी अजूनही प्रसिद्ध का करण्यात आलेली नाही, आयोगाने दबावातून बाहेर येऊन भेदभाव न करता आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी असे अनेक मुद्दे आणि प्रश्न मांडण्यात आले होते. सोबतच महाराष्ट्रात दुसऱ्या राज्यांमधून मोठ्या प्रमाणात स्थलांतरितांचे लोंढे येतात, त्यांची त्या राज्यात आणि महाराष्ट्रातही मतदार नोंदणी झालेली आहे, अशा मतदारांसाठी काय भूमिका घेणार, दुबार नोंदणी काढण्यासाठी डिडुप्लिकेशन पद्धतीचा वापर करावा, प्रभाग पद्धतीमुळे व्हीव्हीपॅट मशीन्स वापरण्यात येत नाही म्हणता मग प्रभाग पद्धती रद्द करा की. मुंबईत जिथे प्रभाग पद्धतच नाही तिथे पण निवडणूक आयोग व्हीव्हीपॅट सुविधा असलेली ईव्हीएम मशीन्स देऊ शकत नसेल तर आमची अशी मागणी आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच घ्या, असाही मुद्दा निवेदनात होता. या बैठकीत राज ठाकरेंनी निवडणूक लागलेली नाही तरी मतदारांची नोंदणी बंद का केली, जे मतदार आज अठरा वर्ष पूर्ण करत आहेत त्यांनी मतदान करू नये का, दोन दोन ठिकाणी मतदार याद्यांमध्ये नाव कसं काय येतं, वडिलांचं वय मुलाच्या वयापेक्षा कमी कसं, मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे आणि हा एवढा घोळ असताना तुम्ही निवडणुकांना सामोरे कसे जाता, अशी प्रश्नांची सरबत्ती चोक्कलिंगम यांच्यावर केली. त्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक आमदार स्वतः सांगतोय की आम्ही बाहेरून मतदान आणलंय, अजून मोठा काय पुरावा हवा, बोगस मतदार याद्यांबद्दल आम्ही अठरा नोव्हेंबरला पत्र दिलं, त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, खोट्या मतदार याद्यांवर या आमदारावर तुम्ही काय कारवाई केली असा प्रश्न केला. मतदार यादीतून अनेक मतदारांची नावं गहाळ झाल्याचा मुद्दा या नेत्यांनी सुरुवातीपासूनच लावून धरला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी निवडणूक आयोग राजकीय पक्षांच्या हरकतींना उत्तर देत नाही, उत्तर न देता कार्यवाही न करता पुढे कामकाज सुरू राहतं असा आरोप आयोगावर केला. तर जयंत पाटील यांनी अनेक ठिकाणी घरच अस्तित्वात नाहीत पण त्या घरांमध्ये मतदारांची नोंदणी मात्र आहे, हे कसं काय, याद्या दुरुस्त करून निष्पक्ष पद्धतीने फेरमतदान घ्या. आम्ही केंद्र आणि राज्य निवडणूक आयोगाला पत्र दिलं होतं पण आयोग म्हणतं पत्र मिळालंच नाही, आम्ही काही दिवसात दुबार मतदारांचे पुरावे तुम्हाला देतो, महाराष्ट्रात खोटे मतदार हे लाखांच्या घरात आहेत त्याचेही पुरावे आम्ही तुम्हाला देऊ, दुबार मतदार शोधण्यासाठी एखादं सॉफ्टवेअर तयार करावं असं पाटील म्हणाले. त्यानंतर राज ठाकरेंनी आयोगाला थेट सवाल केला, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणूक घेण्याचे तुम्हाला सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, पण आम्हाला आमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत, तुम्ही एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्यासाठी सज्ज आहात का, या प्रश्नाचं उत्तर द्या, आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तर हवंय. ज्यावर आयोगाने आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवू असं उत्तर दिलं. तर उद्धव ठाकरे यांनी मत कुणाला जातं हेच कळत नाही, आपण कुणाला मत देतोय हे मतदाराला समजलं पाहिजे असा मुद्दा मांडला. आपल्याकडे पुरेशा व्हीव्हीपॅट मशीन्स नाहीत असं आयोगाकडून सांगण्यात आलं होतं, पण उद्धव ठाकरे यांच्याच मुद्द्याला जोडून राज ठाकरेंनी आता देशात कुठेच निवडणुका नाहीत तर सगळे व्हीव्हीपॅट मशीन्स महाराष्ट्रात आणा अशी मागणी केली. त्यानंतर राज ठाकरेंनी या बैठकीला राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना बोलवा म्हणजे सविस्तर चर्चा होईल, आमच्या प्रश्नांना ते उत्तरं देतील अशी मागणी केली. या बैठकीत ठाकरे बंधू आणि इतर नेत्यांनी प्रश्न विचारले असले तरी शरद पवारांनी नेमकी काय भूमिका मांडली, कुठले प्रश्न विचारले याचे तपशील माध्यमांमध्ये आले नाहीत. साधारणपणे सव्वा तास ही बैठक पार पडल्यानंतर हे नेते बाहेर पडले. आता या सगळ्या प्रश्नांवर निवडणूक आयोगाकडून काय भूमिका घेण्यात आली तर दुबार मतदारांना ते नेमकं कुठे मतदान करणार ते विचारणार, दोन ठिकाणी त्यांच्या नावाची नोंदणी असेल तर ती रद्द करणार, दुबार मतदारांची नावं वगळणार असं आयोगाकडून सांगण्यात आलं. त्यामुळे आता बिहारसारखी एस आय आर मोहीम महाराष्ट्रात राबवली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रश्नांवर आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवणार आहोत असंही आयोगाकडून सांगण्यात आलं. त्यानंतर या शिष्टमंडळाच्या बैठकीत मांडलेल्या मुद्द्यांवर राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक अधिकाऱ्यांची उद्या बैठक होणार असल्याची बातमी आली. या बैठकीत काही प्रमुख नेत्यांना सुद्धा बोलवलं जाईल असंही सांगण्यात आलं. दुसऱ्या बाजूला मविआचं एक शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाच्या भेटीला गेलं होतं. या बैठकीत काय झालं तर मागच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जुलैमध्ये शेवटची मतदार नोंदणी केली असं सांगितलं. जे काही केलं त्याची माहिती तुम्ही राजकीय पक्षांना दिली का? बिहारमध्ये तुम्ही एस आय आर करता पण महाराष्ट्रात तुम्हाला नाव डिलीट करण्याचा अधिकार नाही असं म्हणता, हे सगळ्यात धक्कादायक आहे. आता आम्ही महापालिकेची यादी घोषित करू, मग राजकीय पक्षांना दाखवू. आता ज्या नवीन मशीन येत आहेत त्यांना व्हीव्हीपॅट अटॅच करता येत नाही असंही सांगण्यात आलं. हे भयानक आहे. उद्याची चोरी कशी करायची याची तयारी आत्ताच सुरू केली आहे. आयोगाने दिलेली उत्तरं अराजकतेकडे नेणारी आहेत असं म्हणत अरविंद सावंत यांनी राज्य निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीत काय घडलं याची माहिती दिली. वरिष्ठ नेत्यांच्या शिष्टमंडळाची बैठक संपल्यानंतर जयंत पाटील यांनी चोक्कलिंगम यांना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी मतदार याद्यांमध्ये झालेले घोळ सांगितले. राज ठाकरेंनी आणलेले मतदार यादीत घोळ असल्याचे पुरावे आम्ही दाखवले. केंद्र निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून चोक्कलिंगम आणि राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख एकत्र येऊन उद्या अकरा वाजता आमचं म्हणणं ऐकणार आहेत असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. एक एक नाव सहा सहा ठिकाणी आहे. एकशे सतरा वर्ष वय असलेल्या वडिलांना चाळीस वर्ष वय असलेला मुलगा आहे. एका घरात एकशे सत्तर लोक राहतात. आमची मागणी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याआधी मतदार याद्या दुरुस्त कराव्यात, व्हीव्हीपॅट लावण्यात यावेत. उद्या ही बैठक झाल्यानंतर सगळे नेते पत्रकार परिषद घेतील असं जयंत पाटील यांच्या वतीनं सांगण्यात आलं. त्यानंतर संजय राऊत यांनी चोक्कलिंगम यांच्यासोबतच्या बैठकीत काही प्रश्न अनिर्णित आहेत. उद्या राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि चोक्कलिंगम यांच्यासोबत एकत्र बैठक या शिष्टमंडळाची झाल्यानंतर पत्रकार परिषद होईल असं स्पष्ट केलं.
मुळात राहुल गांधी यांनी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत बोगस मतदान आणि वोट चोरीचे गंभीर आरोप केले होते. अनेक मतदारसंघात मतदान गैरपद्धतीनं वाढवण्यात आलं असा दावा राहुल गांधींनी केला होता. हिंगणा, राजुरा, शिर्डी अशा अनेक मतदारसंघांमध्ये मतचोरी झाल्याचा आरोप राहुल गांधींसोबतच मविआच्या इतर नेत्यांनीही केला होता. मरकडवाडीमध्ये मतदारांनी ईव्हीएम बद्दल घेतलेली भूमिकाही गाजली होती. एका बाजूला देशपातळीवर राहुल गांधींनी मतचोरीचा मुद्दा लावून धरलाय, तर दुसऱ्या बाजूला मनसे आणि मविआच्या शिष्टमंडळानेही मतचोरीचा मुद्दा आक्रमकपणे पुढे आणत आयोगाच्या भूमिकेवर शंका उपस्थित करत निवडणुकांमध्ये गैरप्रकार सुरू आहेत का याबद्दलचं नेरेटिव्ह तयार करायला सुरुवात केली आहे. आता उद्याच्या बैठकीत निवडणूक आयोग काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही बैठक राज ठाकरेंनी विचारलेले आक्रमक प्रश्न आणि आयोगाकडून देण्यात आलेली उत्तरं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.